संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शाहू साखर कारखान्यामार्फत 8 ते 11 ऑगस्ट दरम्यान मॅटवरील कुस्ती स्पर्धा. राजे समरजितसिंह घाटगे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त सलग 39व्या वर्षी आयोजन. येथील श्रील छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यामार्फत शुक्रवार 8 ते सोमवार 11 या दरम्यान मॅटवरील भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे. उद्योन्मुख खेळाडूंना संधी व प्रोत्साहन मिळावे या हेतूने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेची सुरुवात झाली आहे. संपूर्णपणे ऑलिम्पिकच्या धर्तीवर सलग 39व्या वर्षी स्पर्धा होत आहे, अशी माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी दिली. ग्रामीण भागातील मल्लांना मॅटवरील कुस्तीचा सराव व्हावा, यामधील अद्ययावत तंत्रज्ञान समजून त्यांनी ते आत्मसात करावे म्हणून स्पर्धा ऑलिम्पिक पद्धतीने आंतरराष्ट्रीय नियमावलीनुसार घेतली जाते. याचा फायदा अनेक मल्लांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये झाला आहे. कारखाना कार्यक्षेत्र कागल, करवीर व हातकणंगले तालुका, उर्वरित कागल तालुका, गडहिंग्लज शहर, उत्तूर व कडगाव, कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघ मर्यादित या स्पर्धा होणार आहेत. बालगटातील स्पर्धकांची नाव नोंदणी व वजने शुक्रवार 8, कुमार व ज्युनियर गटातील स्पर्धकांची नाव नोंदणी व वजने शनिवार 9, तर महिला व सिनियर पुरुष गटातील स्पर्धकांची नाव नोंदणी व वजने रविवार 10 सकाळी 8:30 वाजता कारखाना साईट येथे घेण्यात येतील. प्रथम व द्वितीय क्रमांकासाठीची लढत वगळता अन्य लढती ज्या त्या दिवशी होतील, तर सर्व गटातील अंतिम लढती सोमवार 11 सकाळी होतील. प्रत्येक वजनी गटातील पहिल्या तीन क्रमांकाच्या विजेत्या मल्लांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, पदक व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येईल. कारखाना साईटवर या स्पर्धा होतील. स्पर्धेच्या ठिकाणी येऊ न शकणाऱ्या कुस्ती शौकीनांना घरबसल्या या स्पर्धा पाहता येण्यासाठी प्रक्षेपण करण्यात येणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या मल्लांनी स्पर्धेच्या नियम व अटींबाबत संयोजकांशी संपर्क साधून नावे नोंदवावीत, असे आवाहनही त्यांनी केले. स्पर्धा विविध 38 वजनी गटांत. या कुस्ती स्पर्धा विविध 38 वजनी गटांमध्ये होतील. त्यामध्ये 14 वर्षाखालील बाल व 16 वर्षाखालील कुमार गटामध्ये प्रत्येकी 8 गट, 19 वर्षाखालील ज्युनियर गटामध्ये 7 व सिनियर गटामध्ये 5 वजनी गटामध्ये या स्पर्धा होतील. तसेच महिला कुस्तीगीरांसाठी 22 ते 76 किलो अशा विविध 10 वजनी गटांमध्ये स्पर्धा होतील.